नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे सोप्या पद्धतीने अचूक प्रमाणात patwadya. आता इथे patwadya करण्यासाठी बेसन पीठ आणि पाणी मोजण्यासाठी घरातली नेहमीची जी भाजीची वाटी असते ती घेतलेली आहे. बेसन पिठालाच काही ठिकाणी चणा डाळीचं पीठ असंही म्हणतात. तर आता patwadya करताना बेसन पीठ आणि पाण्याचं प्रमाण जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच पीठ अगदी व्यवस्थित शिजवणंसुद्धा गरजेचं आहे. या दोन्ही गोष्टी व्यवस्थित जमल्या की patwadya अगदी खमंग आणि रुचकर अशाच तयार होतात. पाटवड्यालाच काही ठिकाणी thapi wadya किंवा thaplelya wadya असंही म्हणतात. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप patwadya म्हणजेच thaplelya wadya करण्याची प्रोसेस. आणि यासाठी सर्वात आधी गॅसवर एक जाडबुडाचं पातेलं ठेवायचं, गॅस सुरू करायचा, गॅसची फ्लेम मिडियम ते लो करायची आणि पातेल्यात मोठा 1 ते 1.5 चमचा तेल घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की गॅस बंद करायचा आणि तेलात मोहरी, पाव चमचा हळद पावडर, पाव चमचा हिंग पावडर आणि 1 वाटी पाणी घालून गॅस सुरू करायचा. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि पातेल्यावर झाकण ठेवायचं. पाण्याला उकळी येते तोपर्यंत पाटवड्यासाठी लागणारं वाटण तयार करायचं. आणि यासाठी मिक्सरच्या भांड्यात 8 ते 9 तिखट असणाऱ्या हिरव्या मिरच्या, 9 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा जिरे घालून मिक्सरला वाटायचं. वाटण करेपर्यंत पाण्यालाही उकळी येते. आता झाकण उघडायचं आणि गॅसची फ्लेम मंद करायची. यात चवीनुसार मीठ आणि वाटलेलं जिरे लसूण मिरचीचं वाटण घालून मिक्स करायचं. आता यात 1 वाटी बेसन पीठ थोडं थोडं घालत घालत एकसारखं घोटायचं. आता इथे 1 वाटी पाण्याला 1 वाटी बेसन पीठ अगदी अचूक प्रमाण आहे. याचबरोबर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. जर का तुम्ही कमी तिखट खाणारे असाल तर कमी तिखट असणारी मिरची घ्यायची. मंद आचेवर पीठ एकसारखं हटलं की यातल्या गुठळ्या अगदी व्यवस्थित मोडतात. आता सगळं चांगलं मिक्स झालं की वरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. एक चांगली वाफ आली की झाकण उघडायचं आणि पीठ हटून घ्यायचं. पीठ असं चांगलं हटून घेतलं की पिठात असलेल्या गाठी तर सुटतातच, याचबरोबर पीठ सगळीकडून एकसारखं शिजतं आणि चांगलं मऊ होतं. आता एकसारखं सगळं चांगलं मिक्स झालं की पीठ मध्ये घ्यायचं आणि वरती झाकण ठेवायचं. हे पीठ शिजत असताना गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. मंद आचेवर 2 ते 3 वाफा आल्या की पीठ अगदी व्यवस्थित शिजतं. पीठ व्यवस्थित शिजलं की याचा एक खमंग ॲरोमा येतो, पिठाचा रंग बदलतो. याचबरोबर पीठ कडेपासून आणि तळापासून सुटून याचा हा असा गोळा तयार होण्यास सुरुवात होते. पिठाचा असा गोळा होण्यास सुरुवात झाली की गॅस बंद करायचा आणि तयार झालेलं पीठ थापून घ्यायचं. आता पीठ थापण्यासाठी ताट, परात किंवा पोळपाटावर हलकासा तेलाचा हात लावायचा आणि यावर गरमागरम पीठ काढून हाताने एकसारखं थापायचं. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर का पीठ व्यवस्थित शिजलं तर ते हाताला अजिबात चिकटत नाही. जर का पीठ कच्चं राहिलं तर पीठ थापताना हाताला चिकटतं.
तळहाताने पीठ एकसारखं थापलं की यावर आवडीनुसार खसखस, किसलेलं ओलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून तळहातानेच हलकंसं दाबून घ्यायचं. तळहाताने सगळं एकसारखं थापून झालं की याच्या हव्या त्या आकारात वड्या कट करायच्या आणि या प्रमाणात 16 ते 17 वड्या अगदी व्यवस्थित तयार होतात. खमंग रुचकर patwadya म्हणजेच thaplelya wadya किंवा thapi wadya खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.